नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आता गणपती बाप्पा पण आलेले आहेत. गणपती बाप्पा आले तर सगळीकडे आनंदमय झालेला आहे. खूप उत्साहाचं वातावरण चालू आहे. तर आता आपण गणपती बाप्पासाठी तांदळाच्या उकडीचे, पिठाचे उकडीचे मोदक बनवूया. चला.
चला तर आपण आता मोदक बनवायला सुरुवात करूया. चला आता पहिले आपण साहित्य बघूया. गूळ, ओलं खोबरं, काजू बदाम, तूप, तांदळाचं पीठ, वेलची पावडर आणि हे जायफळ वरून घालायला. आता एक चमचा तूप टाकलं आहे. याच्यामध्ये आपण काजू बदाम परतून घेऊया. थोडेसे परतून घेतले की चांगलं कुरकुरीत चांगले लागतात तुपामध्ये. हे आपण खोबरं घालू आता याच्यामध्ये. खोबरं परतून घेऊया. त्याचं कच्चेपणा हे होतं. चांगलं तुपामध्ये परतून घेऊया खोबरं. आता याच्यामध्ये गूळ घालूया, किसलेला गूळ. चिटकलाय वाटीला. गूळ एकजीव करून घेऊया ओल्या खोबऱ्यामध्ये. हे आहे वेलची पावडर. वेलची पावडर घालूया वरून. वेलची पावडरने छान सुगंध येतो आणि चवीला पण खूप छान लागतं. आता याच्यामध्ये जायफळ किसून घेऊया. जायफळमुळे पण खूप छान चव लागते सारणमध्ये. चांगलं मस्त झालं हे परतून. त्याचं वल्लपणा गेलं. खूप परतून पण घेतलं की सुकं सुकं होऊन जातं, थोडंसं वलसरच. आता आपण पिठाची तयारी करून घेऊया. हे एक वाटी दूध घेतलं, 1.5 वाटी तांदळाचं पीठ आहे, 1 वाटी दूध आणि 2 वाट्या पाणी आणि त्याच्यामध्ये थोडंसं एखादा चमचा साखर घालूया. 1 चमचा साखर आणि चिमूटभर मीठ.
हे झालं गरम पाणी. थोडंसं एक चमचा तूप पण घालू याच्यामध्ये. मोहन नाही, पण तूप थोडंसं घातल्याने मऊ होतं पीठ, चांगलं कडक नाही होत मोदक जास्त वेळ राहिले की. आता याच्यामध्ये पीठ घालून घेऊया आणि 7-8 मिनटं जरासं चांगलं बारीक आचेवर हे पीठ होऊन देऊया, म्हणजे चांगलं शिजून जातं पीठ हे. आता झाकून ठेवून देऊया 5 मिनटं. हे झालं आपलं पीठ. आता चांगलं वल्ला हात लावून पीठ मळून घेऊया. लागलं तर थोडंसं पाणी आपण कोमट घालू शकतो याच्यामध्ये पीठ मळायला. चांगलं मळून मळून घेतलं, झालं एक जीव. हे बघा, असा झाला हा मोदक. मला हातावरच पारी बनवायला आवडतं आणि होतं पटकन. आमच्याकडे एकत्रचं घर आहे ना गावामध्ये, तर त्या घरीच आम्ही गणपती बसवतो आमच्या सासऱ्यांपासून. तर मग तिथे सर्वजण गोळा होतात घरातले. हे मोदक आता मी तिकडं घरी घेऊन जाणार आहे. छान अशा पाऱ्या करून घेतल्या की असं दाबत दाबत मोदकचं तोंड बंद करून घ्यायचं. तांदूळ चांगलेच घ्यावं लागतं. हे कालामूस तांदूळ घेतलेले आहेत मी. कालामूस तांदूळाचं पीठ आहे हे. हे बघा, असे झाले आपले मोदक. इडली पात्राला तूप लावून घेऊया. इडली पात्रामध्ये छान मोदक उकडतात आणि त्याच्यावर पाण्यामध्ये बुडवून इडली पात्रामध्ये ठेवायचे, तर मऊ चांगले आणि कडक नाही होत, चिपकत पण नाही मोदक. असे पाण्यामध्ये बुडवून ठेवून देऊया.
आता या भांड्यामध्ये ठेवून देऊया. चांगले 7-8 मिनटं, 10 मिनटं चांगले शिजले की मस्त छान शिजून जातात मोदक. हे झाले आपले मोदक शिजून. छान उकडल्या गेले आपले मोदक. हे बघा, चमचानी असं उचकटून घेतलं. हे बघा किती मस्त निघाले, तुटले पण नाही आणि छान. मला मोठे मोठेच मोदक आवडतात, एकच दिला की पोट भरल्यासारखं.
चला बाप्पाला आता आपण नैवेद्य दाखवून देऊया.
हे बघा, असे झाले आपले मोदक तयार.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा.
चला बाप्पाला.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पाला नैवेद्य दाखवूया.
मंगलमूर्ती मोरया. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्वी नावधीतमस्तु महाविद्युतिशावहि. ओम शांती शांती.
चला, आज झाले आपले तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. आज मी बनवलेले मोदक आवडले असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.